त्यांच्यावर उपकार आहेत. मी ते उदाहरणार्थ म्हणते की सरकारचे उपकार आहेत असं आपण म्हणतो, तर ते विसरू नका. आणि ती आपली संस्कृती म्हणून आपण कोणी जर का आपल्याला 1 रुपया दिला तर आपण त्याला 4 आणे परत देण्याची वृत्ती बाळगतो. देता येतील किंवा न देता येतील हा नंतरचा नियत पाहिजे तशी. ती अशी नियत ठेवा. आणि जर का नियत ठेवली, सरकारने आपल्याला एवढं दिलं, आपण एका माणसाचे पैसे भरायचे ह्याच्यासाठी, कोणत्या तरी त्याला कौशल्य विकास मिळेल याच्यासाठी, कोणत्या तरी कोर्ससाठी एका व्यक्तीचे पैसे भरायचे असतात. किती? 1000 रुपये. तुम्हाला नक्कीच मिळू शकतात ते पैसे. 4-5 महिन्यात तुम्ही 1000 रुपये नाही काढू शकत? काढू शकतात ना, मग ते द्यायला पाहिजेत ते. कारण की जेवढं दिलं ना तेवढं परत येतं. आपण नुसतं ते संतांची वचनं वाचतो, पण आपण ती प्रत्यक्षात आणतो का? ती आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हा आम्ही सगळा जो उपक्रम करतो तो त्याच्यासाठी आहे की चांगले नागरिक कसे घडतील. तुम्ही जे पैसे मिळवता ते तुम्ही एका चोरी करून मिळवू शकता, पण तुम्ही मिळवत नाही. मी पण नाही मिळवत. का नाही मिळवत? कारण की आपण पापभीरू आहोत. आपल्याला देवाची भीती आहे. आपल्याला असं वाटतं की मला रात्री सुखाने झोप आली पाहिजे, आपलं नाव लोकांनी चांगल्यासाठी घेतलं पाहिजे, वाईटासाठी नको घ्यायला. कुप्रसिद्धी नको आपल्याला, सुप्रसिद्धी नाही मिळाली तरी चालेल, पण कमीत कमी वाईट तरी बोलायला नको. एवढी आपण अब्रुदार माणसं आपण म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, हो की नाही? तर तशासाठी आपल्याला हे तशी माणसं निर्माण करणं हे आमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आणि ते आम्ही करत असतो. तेव्हा तुम्ही कृपा करून याकडे लक्ष द्या. जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा कसा होईल. सरकार पैसे द्यायला तयार आहे. म्हणतात ना, देणाऱ्याचे हात हजार आहेत, घेणाऱ्याची झोळी फाटकी असेल तर काय करायचं? तर त्या घेणाऱ्याच्या झोळ्या कशा आपल्याला भरता येतील ते आम्ही बघू, पण घेणाऱ्याची झोळी फाटलेली नसेल हे तुम्ही बघा. एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाकडे, उपक्रमाकडे वळतील, स्वतः चांगले पैसे मिळवू शकतील, काही काही वेगळ्या म्हणजे गोष्टी करू शकतील, त्यांच्या मनातल्या काही गोष्टी स्टार्टअप्स करू शकतील, काही नवीन प्रकाराने त्याच्याकडे पुढे बघू शकतील. कारण की ह्या इंडस्ट्रीला खूप आता मागणी आहे, भरपूर लोकांना हे आवश्यक आहे आणि त्यांची अपेक्षा पण आहे. आणि फक्त असं नाही की खूप श्रीमंत माणसं करतात असं नाही, लहानातला लहान माणूस पण असं म्हणतो की नाही ठीक आहे चला मी आज एक वेळचा वडापाव नाही खाणार, हां, पण मला आज ब्युटी पार्लरमध्ये जाऊन अमुक अमुक करायचं आहे, त्यासाठी कमीत कमी केस तरी नीट सेट करायचे आहेत असं तर नक्कीच सांगेल, मला मेहंदी लावायची आहे असं तर नक्कीच सांगेल, हो की नाही? किंवा मला व्यवस्थित असं पॅडिक्युअर मॅनिक्युअर करायचं आहे किंवा काय.